पुण्यामधील एकता नगरमधील द्वारका सोसायटीच्या पार्किंगमध्ये कमरे इतकं पाणी शिरलेलं आहे आणि महापालिकेकडून मदत केंद्र सुरू सुद्धा करण्यात आलंय. पालिकेकडून नागरिकांना घाबरून न जाण्याच्या सूचना दिल्या जात आहेत, आवाहन केलं जात आहे. तर पालिका प्रशासनाकडून सोसायटीमधील नागरिकांना सुरक्षितरित्या बाहेर काढून सुरक्षित स्थळी स्थलांतरित सुद्धा केलं जात आहे. एकता नगरचे हे सगळे रहिवासी आहेत पुण्याचे. दरवर्षी पाण्याचा विसर्ग इकडे वाढवला की एकता नगरच्या जो परिसर आहे त्यामध्ये पाणी साचतं, तळमजल्यापर्यंत लोकांच्या बिल्डिंगच्या पाणी येतं आणि त्यामुळे आता रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. मात्र महापालिका नागरिकांना घाबरून न जाण्याच्या सूचना देते, आवाहन करते. मदत कार्यासाठी जी टीम आहे तिथे ती सुद्धा तैनात आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये त्यासाठी आपण पाहतोय प्रयत्न केले जात आहेत. मात्र दुसरीकडे हे पाणी शिरल्यामुळे नागरिकांची एकच तारंबळ उडाली आहे.
पुण्यातल्या एकता नगरीमध्ये सध्या मी आहे आणि एकता नगरीमध्ये असलेल्या ज्या वेगवेगळ्या सोसायट्या आहेत त्या सोसायट्यांना पाण्यानं विळखा घातलेला आहे. कारण ठरतंय ते म्हणजे खडकवासला धरणातून जो मुठा नदी पात्रामध्ये विसर्ग करण्यात आलेला आहे. सध्या 40,000 इतका विसर्ग मुठा नदी पात्रातून करण्यात आलेला आहे आणि आपण मुठा नदीचं हे पात्र पाहतोय, कशा पद्धतीनं हे पात्र दुथडी भरून वाहतंय. पाणी अत्यंत वेगानं पुढे जाताना आपण पाहतो आहोत. या सगळ्या मुठा नदीचं हे रूप आपल्याला उंचावरून बघितल्यानंतर लक्षात येतंय की कशा पद्धतीनं ही सगळी मुठा नदीचं जे पात्र आहे ते विस्तीर्ण झालेलं आहे आणि दुथडी भरून हे मुठा नदीचं पात्र पाण्यानं प्रवाहित झाल्याचं आपण पाहतोय. खडकवासला धरणातून जो विसर्ग करण्यात आला त्यानंतर एकता नगरीतल्या ह्या ज्या सोसायट्या आपण पाहतोय ज्या नदी काठालगत आहेत या सोसायट्यांमध्ये पाणी शिरलेलं आहे. आपण या सोसायट्यांच्या आतल्या बाजूला असलेला हा जो रस्ता पाहतो या रस्त्यावर देखील आपल्याला पाणी आल्याचं दिसतंय. यापासून पुढे अंतरावर 4-5 सोसायट्या आहेत ज्या सोसायट्यांमध्ये पार्किंगमध्ये पाणी गेलेलं आहे. अगदी या नदीला लागून असलेल्या ह्या सगळ्या सोसायट्या एकता नगरीतल्या आहेत ज्या सोसायट्यांच्या रस्त्यांवरती हे पाणी आल्याचं आपण पाहतोय. अगदी जेव्हा उंचावरून आपण हे सगळं दृश्य पाहतो तेव्हा आपल्याला कल्पना करता येते की काय नेमकी परिस्थिती सध्या या सगळ्या एकता नगरीमध्ये आहे. सगळ्यात महत्त्वाचं, नदीकाठी ही जी सोसायटी आहे या वेगवेगळ्या सोसायट्या ज्या आपल्याला दिसत आहेत त्या सोसायट्यांमध्ये पाणी शिरल्यामुळे लोकांना सतत आवाहन जे आहे ते केलं जातंय की तुम्ही या सोसायट्यांमधून पाणी पातळी वाढण्याच्या अगोदर सुरक्षित ठिकाणी गेलं पाहिजे. मनपाकडून तसं वारंवार आवाहन केलं जातंय, कारण नदीचं आपण बघितलं की पात्र कशा पद्धतीने विस्तीर्ण जे आहे ते या ठिकाणी झालेलं आहे.
आणि याच सगळ्या पुराच्या स्थितीवर अजित पवारांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
आम्ही सातत्याने मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, आम्ही सगळेजण याबद्दलचा एकंदर जी परिस्थिती निर्माण झाली त्याच्यावर देखरेख ठेवून आहोत. जिथं जिथं ताबडतोब ज्या गोष्टीचे निर्णय घेण्याची गरज असेल तशा प्रकारचे निर्णय पण घेतोय. आता पुण्यामध्ये खडकवासल्याचं पाणी वरची सगळी धरणं सोडल्यामुळं पातळी वाढत चाललेली आहे, परंतु तिथं जिल्हाधिकारी, नंतर PMC commissioner आणि बाकीची जी यंत्रणा SDRF, NDRF या सगळ्यांना अलर्ट राहायला सांगितलेलं आहे. काही भागामध्ये पाणी जास्त झालेलं आहे, तिथल्या लोकांना स्थलांतर करायला सुरुवात केली.